या थरारक कथेचं नाव अतर्क्य. लेखिका Ashwini Ranbhor. स्वर Priyanka Joshi. काय झालं रे बंडू, असा का बसलायस? आजीनं विचारलं आणि बंडू उर्फ राघव दचकला. अरेच्चा, किती वेळ आपण असे बसलोय कोण जाणे. तंद्रीतून जागा होत राघव म्हणाला, काही नाही गा आजी, असंच काहीतरी आठवलं. अरे काय आठवलं? माझं लहानपण. या अंगणात किती खेळत होतो मी वाडीतल्या मुलांबरोबर. सगळ्या आज्या काकवा ताया किती लाड करायचे. सगळं संपून गेल्यासारखं वाटतंय. शकू आजी तर किती कौतुक करायची माझं. शकूची आठवण झाली आणि आजी पण एकदम गप्प झाली. ती सुद्धा कसल्या तरी आठवणीत रमल्यासारखी वाटली. जीर्ण जर्जर झालेली त्याची आजी, पण जुनं हाड असल्यानं बळकट होती. तिची सगळी कामं ती अजूनही करत असे. पर्यावर तिच्यापुरतं पाणी आणायची, स्वतःचं लुगडं स्वतः धुवायची, फुलं काढून आणून देवपूजा करायची. तिचं वयही तिला आठवत नव्हतं. वयाच्या खुणा मात्र चेहऱ्यावर दिसत होत्या. त्यावरून तिच्या वयाचा अंदाज बांधणं कठीण होतं. त्यानं पुन्हा एकदा मान बाहेरच्या अंगणाकडे वळवली. समोरच शकू आजीच्या दोन खोल्या होत्या, ज्यात तिचा सारा संसार होता, एकटीचाच. त्याचं मन पुन्हा भूतकाळात रमलं. आजी म्हणायची, बंडोबा, मोठे डॉक्टर व्हा हो आणि गरिबांची सेवा करा, तेच खरं पुण्याचं काम हो. तो शिकून गावात आला आणि हळूहळू त्यानं आपला जम बसवला. घरात एकटी आजी आणि त्याची एक वेडसर लांबची कुठली तरी बहीण होती, सुमी नाव तिचं. दोघीच असायच्या घरात. सुमीचं नुसतं वयच वाढलं होतं, बुद्धी तेवढीच राहिली होती. अर्धवट बुद्धीची सुमी फार काही शिकली नाही. आई वडील नव्हते, त्यामुळं आजीजवळच राहायची, बारीक सारीक कामं करायची. अचानक गप्प झालेला बघून आजीनं विचारलं, काय झालं बंडोबा, असं गप्प का झालास? आजी, शकू आजीला जाऊन किती वर्ष झाली ग? झाली असतील आठ दहा वर्ष. पण आज एकदम तिची आठवण काढलीस ते. तुला आठवतंय आजी, मी डॉक्टर व्हायचा निर्णय का घेतला ते?
Sample complete. Ready to continue?